जय महाराष्ट्र पब्लिक. खूप पाऊस असल्यामुळं स्टार्टिंगला व्हिडिओ काढू नाही शकलो. तर आलो आहे मी स्टेशनच्या बाहेरच आहे, तुम्ही बघू शकतात. एक मिनटं, हे बघू शकतात पाऊस, मुंबईला किती पाऊस आहे हार्ड. तर खूप भूक लागली आहे, एक चालू आहे विचार, चलो तो फिर इडली वडे ले लेते हैं अभी के अभी इमिजिएटली.
हे बघू शकतात मित्रांनो, वाघाने वीस रुपयाच्या इडल्या घेऊन मस्तपैकी निघाला आता स्टेशनकडे जाण्यासाठी. तर स्टेशनवर भली मोठी गर्दी नव्हती, पण थोडी थोडी पावसामुळे गर्दी होती. पण आपल्याला जायचं होतं एक सव्वीसच्या ट्रेननी, तर आज जाणार होता भाई. तर मग गाडी आली आणि भाऊ गाडीत बसले.
तर गाईज, बदलापूरवरून कल्याण स्लोमध्ये म्हणजे सी एस टी स्लोमध्ये बसलो, पण ती एवढी स्लो होती ना, तर कल्याणलाच उतरून गेलो आहे. आता माझा विचार चालू आहे मेल एक्सप्रेसमध्येच जावा असं सी एस टीपर्यंत. जर आज बाहेर जायचं आहे ना तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आज पावसामुळे आणि धावपळीमुळे कंटिन्युटिव्ह म्हणजे कंटिन्युटिव्ह व्यवस्थित नाही देऊ शकलो आज, तर सॉरी.
तर बघू शकतात मित्रांनो, बदलापूरची इडली कल्याणला खाताना कसं पावसात ते पण चापूक झोपूक.
हे बघू शकतात तुम्ही, हा काय मध्ये आला, ए बाबा वय बाजूला गेला तो निघून.
हे बघू शकतात मित्रांनो, खूप वेळ वाट बघितल्यानंतर पण आपल्याला मेल एक्सप्रेस भेटली नाही. तर आपण लोकलनेच जाणार आहोत, कारण का मुंबई लोकलची जान आहे. तर आपण लोकलनेच. तर आपण आपल्या वाटेच्या दिशेने निघालो आहे, आपल्याला जिथे जायचं आहे तिथे. तर बघू शकतात मित्रांनो, आपण आलो आहे इथं सर्व प्रकारच्या वस्तू आहे, म्हणजे तुम्हाला मी दाखवतोच व्हिडिओमधून का काय काय आपल्याला भेटणार आहे, आणि ते पण होलसेल रेटमध्ये. आणि एवढा पाऊस चालू असताना पण दुकान कंटिन्यू ओपन आहे, पण तुमचा वाघ भिजला आहे पूर्ण. तर म्हणजे पाहिजे तसे व्हिडिओ भेटत नाही काढायला. तर आपण इथं पूर्ण ड्रायफ्रूटच्या मार्केटमध्ये आलो आहे. तुम्ही बघू शकतात सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट तुम्हाला भेटणार आहे. तर जेव म्हणजे जेवढा व्हिडिओ काढता आला आहे ना मी आज तेवढा काढलेला आहे, कारण का वाघ पूर्ण ओला झाला होता. तर बघू शकता मित्रांनो, आपण एका ठिकाणी थांबलो होतो, आपल्याला जरा काजू बदाम वगैरे घ्यायचे होते. तर आपण काजू घेतले अर्धा किलो चारशे रुपयाचे. तर रेट म्हणजे ओके, पण क्वालिटी कडक आहे. तर मग आपण मार्केटच्या बाहेर निघ हे बघू शकतात मित्रांनो, मी जिथे आलो होतो तिथे मांजरींचे अनेक अनेक प्रकार आहे. अनेक अनेक प्रकारचे मांजरी तुम्हाला बघायला भेटणार आहे. मांजरी आहे, त्याच्यानंतर मासे आहे, त्याच्यानंतर आपण डॉगचे पण खूप सारे प्रकार बघितले. आणि पुढे जाऊन बघतो तर आपल्याला हे पण मांजरींचेच एक प्रकार आहे, छान असे वेगवेगळ्या पद्धतीचे. पुढे आपल्याला पोपटाचे प्रकार दिसले. हे बघू शकतात तुम्ही, पोपटाचे पण अनेक चांगल्या प्रकारचे हमिंगबर्ड बोलून आहे, कडक आहे. तर एवढं बघून आम्ही निघालो, मस्जिद स्टेशनला येऊन पोहोचलो डायरेक्ट. तर हे बघू शकतात मित्रांनो, मस्जिद स्टेशनवर आपले फॅन फॉलोइंग भेटले आणि तेवढ्यात आपण एका ठिकाणी जाऊन पोहोचलो. कमेंटमध्ये सांगा हे कोणत्या ठिकाणी मुंबईचं. आणि आंबेडकरांचा खूप मोठा असा पुतळा आपल्याला दिसला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान दिसलं आपल्याला. तर कमेंटमध्ये नक्की सांगा की हे कुठलं आहे, म्हणजे याचं लोकेशन काय आहे. पण भयानक पाऊस होतो, त्याच्यामुळं पावसात जास्त शूट घेऊ शकलो नाही. आणि फर्स्ट क्लास डब्यामध्ये डायरेक्ट खूप गर्दी घेऊन घरी चाललो मी.